काय ग? नाही अगं दादा गेले आताच. ये मग तुझं आवरलं असेल तर. बरं ये मग भांडे घासून ये. नाही मी झोपले अगं, माझे डोकं दुखतंय. हा बाई रात्रभर अभ्यास करत बसली होती. तू ये मग बोलू आपण. ये चालेल. ती येईपर्यंत काहीतरी बघते.
नाही, लय लांब परत यावं लागलं मला. हा, हिला काही याल पटा झाला मला. काय काय करू राहिली? हा?
नाही नाही दादा,
ए बाबा,
तुम्ही तर गेले होते ना?
अगं काय गेलं तर निम्या रस्त्यातून परत आलं मागे, काय करते आता?
कशाला?
कशाला तू काय करू राहिली? तू काय अभ्यास बिभ्यास काहीच नाही तुला?
अभ्यासच करीत होते.
मग मोबाईल मध्ये बोट घालत बसली आणि अभ्यास करते. परीक्षा किती दिवस राहिली?
अहो दादा डोकं दुखत होतं म्हणून बसले होते.
काय डोकं दुखत आहे काय तयार सारखं ते चालू आहे. हे जाडजूड करायची का काही? हा
हा येऊ राहिली ती. ती आली का मग आम्ही दोघी मिळून करीतो.
कोण येऊ राहिली?
हा माझी मैत्रीण दादा, चंदू काकाची पोर येऊ राहिली.
तिला तिला काय बोलाय आता?
तिचं काम आवरलं, तिला म्हटलं ये मला डोकं दुखू राहिलं. रात्रभर अभ्यास करीत बसले होते मी.
हा का?
आणि मग
अगं बी गावात काम होतं का, गेलो होतो पण तेवढ्यात मला खिशात हात लावला, त्याला माझा फोनच विसरला.
हा
फोन पाय बरं घरात वय चार्जिंग लावला तुम्ही.
तुम्ही पावा.
अगं फोन पाहा ना तेवढा मावाला, माय पगे हात पाय दुखू राहील सायकल चालू चालू.
काय दादा तुम्ही बी, तुमचा बी लय ताण आहे बाबा डोक्याला माझ्या.
काय आता ताण?
हा नाही तर काय,
अरे तुला असं व्यवसाय काम सांगितलं का लगेच तुला? हा
किती काम करावं काय माहिती. कुठे ठेवलं आता सांगा, आता कुठे ठेवलं आता?
हा? तुला चार्जिंगला ठेवला का पाय ना.
चार्जर रिकामडा पडेल इथं.
अरे कमट पडेल हे?
आणि मग
मग आता काय झाला फोन तिला घरातला?
आता मला काय माहिती काय झालं म्हणजे.
आता घरात काय आहे का? 5-6 माणसं आहे का? का पोरं सोरं बारीकले आपले?
हा ढवळा फोन तर बंद आहे ना, पण
नाही तो नाही मला आता तुला चांगलं माहिती आहे ना. मग मा फोन कुठे गेलाय?
तर फोन वापरते, एक फोन वापरायचं तर
काय पोर आहे तू? हा तर घरात का 17 माणसं आहे का आपल्या घरात? सांग बरं.
नाहीये का गेलं ते घेऊन?
आणि मग कोण
ते ते बुजगावनं.
बाचा?
हा तुमचा वाचा गेला घेऊन.
आणि ते काय नाही फोन मावाला?
ते तसं आपडेल होत.
हा का?
हा मग फोन लावू आपण तुमच्या नंबरवर. मग काही गरजच नाही हो तुम्हाला डोक्यावर बसून घ्यायची.
आता काय करते माता बाई?
जरा पा काय सांगत आहे ऐका.
तो तर बिजी सांगत आहे ग.
बिजी?
हा बिजी सांगत आहे पाय.
हा वेटिंग म्हणजे ते कोणाशी बोलत आहे फोनवर?
हा तर बिजी बाई कोणाला तरी फोन लावेल अर्थ चालू आहे कोणतं बरोबर पाहुणे इतकं वय.
आणि पा वा मी नाही जातो दादा, तुम्हाला काय येऊन जाऊन नसतं त्याचं मा पटत नाही एकटा आधीच.
अरे वय काय नाही करणार वय.
मी नाही जात वा,
त्याला म्हणा भाऊ काय रे, तर दादाचा फोन आणला का?
मी जाणार नाही.
दादा किती काय खाऊ राहिले म्हणा वय.
तुम्ही जा आणि तुम्हीच खावळा, मा डोकं दुखू राहिले, मी झोपणार आहे, मला काही सांगू नका. मी जर आजारी पडले तर पेपर द्यायला तुम्ही नाही जाणार तिथं.
अरे लय आळशी पोरगा आळशी तू.
अशी नाही, पेपर द्यायला तुम्ही नाही जाणार माझे.
हा हा ना आज मला 17,000 फोन आहे.
वा वा जातो जाईल कुठं देईल विकून एखाद्याला, जा
हा काय पुरे तू ना लक्ष नाही ठेवू त्याला चांगलं.
चांगलं खावा त्याच्यावर.
तर काय खबर ते सांग. आता गावात नसतं गेलो तर फोनचं ध्यान नसतं आलं माहितीये का? तिकडं पाय पाय आलो जो काय सांग तर पाहतो इकडंच.
राणी कुठे आहे ग? अगं मामाची घरी आलो, ये ना इकडं. आयला आज तो काय वाढदिवस आहे. बने ऐक ना ग, एक आहे ना इकडं नेमकं घरचे तू 8 वाजता येशील का? हं? हं? ऐ! हा मग ये ना. हा मग तुझ्यासाठी काही करेल नाही म्हातारा ते तिकडे मधी. राणी पळून जायचं का? तुझ्याशिवाय करमत नाही. करेन येते का? अ?
काय रे बादशा काय करून आले इकडं?
काय नाही मामा.
आणि फोन घेऊन आला काय मावाला? हा कोण लावला फोन? पो पो अरे फोन घे ना मावाला. कोणाशी बोलत होता? हा बासू अरे कोणाशी बोलत होता?
मामा.
हा हा बोला.
हो मामा, मी दुसरी बोल नको का?
नाही तू बोल ना, बोलायला काय नाही. मग तो फोन आता मा फोन काल घेऊन यायचा? हा
तुमचा नाही आणला.
अरे माझ फोन आहे बाबा आता. हा
मामा
हा
तुमचा आहे ना थोडी गपचूप आणला तुमच्या.
अरे ऑनलाईन आपण पाहिलं तू चार्जिंग पूर्ण उतरून टाकली. हा तुला बोलायचं मग घरीच बोलायचं ना. तू एवढं लांब येऊन बसला साईडला. हा मी तिकडेच पाहतो कुठे गेला घेऊन फोन. हा कोणाशी बोलायला तू फोन? का आपण पळून जाऊ तिकडे लग्न करू? हा कुठली गाणी?
राणी होती नाशिक.
नाशिकचे? अरे पण तू मा फोनवरून फोन केलाय, त्याने जर फोन मा फोन जर फोन केले मी त्याला काय उत्तर द्यायचं? हा, मी जर म्हणलं रॉंग नंबर आहे मग?
दादा, मी तिच्याशी लग्न करणार.
अरे तू लग्न करा, पण तू मा फोनवर काय करतो? तू फोनवर कर ना, काय करायचं तुला ते? हा हा
मामा, आता घरचे पाहती नाही.
बर.
मग मामा तुम्ही तरी पहा बुवा, मा वय झालं.
अरे पण तू लग्न करता येईल, पण तू असे फोन नको ना बोलू त्यांच्याशी. हा, तू तर मला तर रट्टे बसवशील ना असं ना, मामाच्या गावाला आहे तू. हा, असं फोन नाही बोलू, तुला चांगला संबंध पाहतो मी. हा, अशा पुरी राहते नाही भाऊ. हा, चांगलं माहिती आहे तुला. अशा किती केशी काढल्या भाऊ माहिती आहे ना? 4-8 दिवस राहते निघून जाते आहे. एवढं सोपं नाही चोरून लपून करणं.
चालू का?
हा, तू मोबाईल आहे इकडं.
हो मामा, राहू दे मग.
हा नाही मला गावात जायचं बाबा, मोबाईल दे इकडं. तू असे अरे नको बाबा, दे फोन दे चाल.
I I I
तू काय करशील फोन असं बोलत राहशील पुरुषी आणि येतील माझ्या घरी भाऊ. हा, तू बतके खायला लावशील मला पण. तू ये ना असं कर, तू तुझ्या घरी निघून जा बरं, जा बरं तुझ्या घरी.
I I.
हा हा, जाय जाय तुझ्या घरी.
चालू.
हा, यायला काय बासा झाला आपला बा. हा, मलाच मोबाईल घेऊन आलाय आणि इकडे पुरुषी बोलत फोनवर. हा, वरून म्हणतो मला लग्न करायचं त्याची. हा, त्याच्या फोनवरून करायचं ना. नाही त्याला घरीच काढून देतो डायरेक्ट आता, तू तसं त्याला पाहिजे, त्यालाच द्यायला पाहिजे फोन.
दिला का?
मग
आणि काय केलं?
अरे काय ते कोणत्या राणी, ती कोणती त्या राणीशी बोलत होता तिकडे साईडला.
राणी?
हा, काय ती कोणती राणी, तो म्हणतो नाशिकची, मला तिच्या संग लग्न करायचं, पळून नाही जायचं म्हणून काही चावळायचा फोन.
कोण राणी? ते ना आता गेलं पार, त्याच्या चाराने बी सटकेल दिसत आहे ना, आठाने सटकेल दिसत आहे.
मग काय सांगा आता, आहे ते बरं आहे. त्याला मी आता सांगितलं तू थांबूच नको इकडे भाऊ, तो काही करशील आमच्या आम्हाला रट्टे खायला लावशील म्हणलो. हा,
तुम्ही बोला नाही का पुरुष, तुला अक्कल नाही का म्हणा?
म्हणलं आता पैसे फोन आले मा फोन, मी काय सांगायचं तिला? हा, तो फोनवरून करायचं ना म्हणलो.
नाही मोबाईल चोरस तर तुम्ही काय करत होती?
अच्छा, आता म्हणलं चार्जिंग लावला आता, आता आहे आपल्या घरात तिघ जण आपण बास तू मी, आता कोण हात लावायचं?
अहो दादा हे ना तुमचेच लाड आहे, दुसरं काही नाही. तुम्हाला ना सगळे अक्कल तुम्हाला नाही घेतला बोकांडी बसून इड.
काय ते लाड बाई, आता काय मग आता का बाशाला का मारीत असते आहे?
मी तुम्हाला म्हणत होते द्या काढून, काही काम नाही त्याचं इड.
हा बरोबर तो म्हणणं, पण मी म्हणलं का बास आहे बाई, नाही म्हणतोय डायरेक्ट का जाय निघून.
तुम्ही मोबाईल चेक केला का त्यांनी काय काय केलं म्हणून? का तुमच्या फोन पे वरून सगळे उडून टाक?
एवढं फुल जवळजवळ 60% करेल होता ना, तर तेवढी पूर्ण चार्जिंग उतरून टाकली.
काय गाणे ऐकत होता का?
आता गाणे ऐकत होता काय मी पाहिलं, बोलत होता फोन डायरेक्ट.
डायरेक्ट दारला मी झालं तिथं.
बरं आहे. मग चांदायचा ना तिडस.
हा? आता काय चेंज येते?
तुम्हाला जमतच नाही होते.
हा, काय चेंज येते, काय आणती?
मग तुमच्या बहिणीला फोन करायचा, तिला सांगायचं घेऊन जायचं ना.
बरं, तिला संध्याकाळी फोन करतो. ऐक, आता मी ना गावात जाऊन येतो.
हा. काय?
मग काम राहिले ते अपुरच राहिले ना.
आणि तुमच्या त्या बहिणीला फोन करा आत्याला आणि तिला म्हणा पहिले हा वळू घेऊन जा इडून.
हा, नाही त्याला काढून दिले मी, आता नाही येणार तो घरी.
आणि आला मग काय करायचं?
नाही नाही, त्याला सांगितलं येऊच नको माझ्या घरात. बरं, मी जाऊ का आता मग बाहेर चाललोय.
हा जा.
मग तू तर आता आवरून सावरून घे आणि अभ्यासाला बस. हा.
आवरूच राहिले दादा, आवरूच राहिले.
हा, मग मी येतो इतकं गावातून. हा.
हा या, आणि आता नीट मोबाईल जपा.
हा, बरं, काय आणायचं गावातून?
नाही नाही, काय नका आणू, लागलं मला तर मी फोन करीन.
बरं मग.
फोन जपा, फोन तुमच्या जवळ राहू द्या.
नाही रे, फोन नाही जात का बापू कधीच.
तुमचं काही लक्ष राहत नाही.
हा, लक्ष नाही राहत.
फोन ठेवता कुठं आणि गौशीला कुठं.
अगं चार्जिंग लावला होता पुरी.
जा वा.
बाय.
पिशवी
पिशवी दे बरं.
तुम्ही घेऊन गेला ते ना मगाशी.
नाही ना, ते विसरलं ना पिशवी पण. अगं निघायला असतं तुला आलो, पण आता ध्यानात आलं तर काहीतरी आणू. तुला काय आवडते, काय आवडते तुला मला सांग.
एका दोन भाज्या आणा आणि आता बालुशाही आणा फक्त.
हा, भविष्य जाणू का?
हा जा, डेअरीतून दूध घेऊन या.
बर बर बर.